राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709182110. मुसळधार पावसामुळे नगर मनमाड महामार्गावरील अंडरग्राऊंड वरून जोरदार पाणी वाहत असल्यानं फाउंटन हॉटेलजवळ दुर्दैवी घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेत कोपरगाव येथील रहिवासी व येथील स्टेट बँक शाखेतील वरिष्ठ सहयोगी प्रसाद पोपटराव विस्पुते राहणार कोपरगाव, तसेच रोहित दगू खरात राहणार पंधराचारी राहता हे आपल्या मोटरसायकलवरून जात असताना पाण्याच्या प्रवाहात अडकून वाहून गेले होते. बचाव पथकाच्या संयुक्त शोध मोहिमेनंतर अखेर त्यांचा मृतदेह आज रविवारी सापडला. दरम्यान याच अतिवृष्टी दरम्यान प्रसाद पोपटराव विस्पुते राहणार कोपरगाव हे सुद्धा मोटरसायकलसह वाहून गेले होते. सतत सुरू असलेल्या शोधकार्यानंतर त्यांचा मृतदेह आज मिळालाय. या दोन दुर्घटनांमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. प्रशासनाकडून नागरिकांना नदी, नाले व अंडरग्राऊंड शहर परिसरात अनावश्यक हालचाल टाळण्याचं आवाहन करण्यात आलंय. पावसामुळे परिसरातील अनेक भागात अजूनही पाणी साचलंय. बचाव पथक व स्थानिक प्रशासन सतर्कतेने कार्यरत आहे. अतिवृष्टीमुळे घडलेल्या या दोन दुर्घटनांनी कोपरगाव राहता परिसरात शोककळा पसरली आहे. राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.